सुद्धा मी इथे साईडला ऍड करून घेणार आहे.
तर आता हे भरून घे. अजूनही तिथं एखाद दोन मला हे दिसत आहेत अगस्त्याची दुपटी.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल आजचा दिवस खूप जास्त घाई गडबडीचा असणार आहे, कारण की आज सानिकाची पॅकिंग करायची आहे आणि बेबी सोबत असलं की किती सामान असतं तुम्हाला माहीतच आहे. प्लस ती फ्लाईटने जाणार आहे, त्यामुळे फ्लाईटमध्ये किती सामान अलाउड आहे, बॅगेचे वजन करणं आणि बाकीचं सगळं साहित्य कॅरी ऑन हे ते, तर ते सगळ्या गोष्टी आज आम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. तर थोड्याच वेळात आता मी सानिकाला हेल्प करायला स्टार्ट करेन, पण आता म्हटलं पहिल्यांदा थोडा स्वयंपाक करून घेऊया. तर मी ऑलरेडी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि आज मी बनवलेली आहे भेंडीची भाजी. जस्ट आता मी भेंडी फोडणीला घातलेली आहे आणि मी जेव्हा पण भेंडीची भाजी बनवते तर त्यावेळेस मी लोखंडी कढईमध्ये भेंडीची भाजी बनवण्याचा ट्राय करते, कारण की त्यांनी काय होतं की भेंडी खूप जास्त छान पटकन शिजते, त्याचबरोबर एकदम मोकळी होते, बिलकुल चिकट राहत नाही. त्यामुळे एकतर लोखंडी तव्यामध्ये भेंडी करते किंवा मग या कढईमध्ये भेंडी करते. आणि भाजी झाली की लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, नाहीतर काय होतं की जास्त वेळ भाजी ह्याच्यात ठेवली तर त्याचा कलर थोडासा बदलतो, डार्क होतो. त्यामुळे भाजी झाली की वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची भाजी. तर माझा स्वयंपाक ऑलमोस्ट झालाय, पण माझ्याकडे होते फ्रोझन अळूच्या वड्या. तर मला फ्रोझन सेक्शनमध्ये पात्रा म्हणून असं दिसले होती बॅग, तर मी बघितलं तर ते अळूच्या वड्याच होत्या, तर म्हणून मग मी अळूच्या वड्या आणल्या होत्या फ्रोझन. तर या थोड्याशा मायक्रोवेव्हमध्ये गरम करायच्या आणि त्याच्यानंतर मग पुढची रेसिपी तुम्हाला जशी पाहिजे तशी, कुणाकुणाला शॅलो फ्राय आवडतात, कुणाकुणाला फक्त फोडणी घालून आवडतात आणि काही जण डीप फ्राय पण करतात. तर मला ॲक्च्युली डीप फ्राय आवडतात, कारण की खूप जास्त अशा त्या क्रंची लागतात. तर म्हणून मी ऑलरेडी इथे काही अळूच्या वड्या आहेत त्या डीप फ्राय करून घेतल्या. ह्या बाजूला हे आपले केलेले जे साबुदाण्याच्या पापड्या होत्या ना, त्यातल्या अगदी मी म्हणेन एक दहा पापड्याच राहिल्या होत्या, तर त्या मी उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून वगैरे घेतल्या आणि म्हणलं की आता आज हे अनायसे तळायचं निघालच आहे, तर त्याच्यासोबत बघूया कशा होतात ते. मला बिलकुल काही होप्स नाही आहेत, I don't know कशा होतील काय होतील, बट let see, जशा होतील मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन.
मध्यंतरी मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं की आम्ही गेलो होतो नाईन्टी नाईन, आम्ही नाही मी गेले होते नाईन्टी नाईन सेंट स्टोअरमध्ये आणि डॉलर स्टोअरमध्ये, कारण की मला काय काय डेकोरेशनच्या वगैरे वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून. आणि त्याच वेळेस मी ती म्हणजे तिथूनच नाईन्टी नाईन स्टोअरमधनं हे छानसे असे बॉक्सेस आणले होते, त्यानंतर हे पेपर श्रेड्स आणले होते. आणि त्यावेळेस मी म्हणलं होतं की मी तुमच्याबरोबर त्या म्हणजे शेअर करीन पुढे व्हिडिओमध्ये की कशासाठी आणलेत. तर इथे ना टीचर्स ॲप्रिसिएशन वीक असतो, म्हणजे आपल्याकडे कसं टीचर्स डे असतो तसं शिक्षक दिनासारखंच, पण इथे कसं पूर्ण आठवडा असतो, म्हणजे आठवड्यातले पाच दिवस सोमवार ते शुक्रवार एव्हरी डे काही ना काही काही ना काही असतं. आणि जो लास्ट डे असतो तर त्या दिवशी तुम्ही टीचर्ससाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जायचं असतं. पण मला कसं पुढचे दोन तीन आठवडे खूप जास्त बिझी जाणार आहेत, तर म्हणून मग मी सगळं आधीच ऑर्डर करून ठेवलं होतं. आणि आता तर मी हे सगळं व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून ठेवणार आहे. सियाना मला हेल्प करणार आहे, शी is so excited, कारण की सियानाला हे सगळं पॅकिंग करायला वगैरे खूप आवडतं. प्रत्येक टीचरसाठी एक एक बॉक्स आम्ही बनवणार आहोत आणि ह्या बॉक्समध्ये आम्ही कसं पॅक करू वगैरे हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण त्याआधी ही छानशी अशी मी बॅग पण ऑर्डर केली होती. तर एकूण मला पाच टीचर्ससाठी बनवायचं आहे. तर ह्या वेळेस आमचं जे टीचर्स डे प्रेझेंट असणार आहे टीचरला, तर ते त्याची थीम असणार आहे flowers and butterflies. Daisy print असणार आहे. या बॅग्स मी ऑर्डर केलेल्या आहेत आणि या बॅग्स रियुजेबल आहेत, म्हणजे टीचरना जर का टिफिन आणायचा असेल किंवा वॉटर बॉटल आणायची असेल तर त्या ह्याच्यातून छानपैकी त्यांची डेली टिफिन, वॉटर बॉटल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येऊ शकतात. त्याच्यामध्ये आम्ही हे बॉक्सेस ऍड करू. आणि आता शेअर करते की बॉक्समध्ये आम्ही काय काय ऍड करणार आहे. तर पहिल्यांदा तर मी सगळ्या टीचर्ससाठी ना हा छानसा असा नेकलेस ऑर्डर केलेला आहे. हा आहे विश नेकलेस. तर ह्याच्यावरती सगळं काय काय इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे की तुम्ही जेव्हा हे वेअर करणार तेव्हा तुम्ही एखादी विश करा आणि that wish will come true. तर तर मला ना सगळे हे जे आहेत ना सेट ऑफ फाईव्ह मला जसे मिळतील तसे मी ऑर्डर केलेले आहेत. तर हे पाच असे बटरफ्लाय नेकलेसेस आहेत. त्याचबरोबर हे छानसे असे मला बुकमार्क मिळाले. तर हा बघा, हा छान आहे, मला हा सगळ्यात फेवरेट आहे. पर्पल कलरचा बुकमार्क आहे, त्याला छानशी अशी टॅसल आहे आणि ह्याच्यावरती सगळे फुलं पानं वगैरे आहेत. तर सगळे बुकमार्क्स असेच आहेत वेगवेगळ्या कलरचे. एक जसं मी म्हटलं की फ्लावर थीम आहे, तर म्हणून मग सगळ्या टीचर्ससाठी मी हे हेअर क्लचर्स ऑर्डर केलेले आहेत. तर कुणाला हेअर क्लचर्स आवडत नाहीत आणि किती पण असले तरी आपल्याला कमीच पडतात, तर म्हणून मग हे टीचर्सना पर्समध्ये इझिली असे कॅरी करता येतील वगैरे असे मी क्लिप्स ऑर्डर केलेले आहेत, फ्लावर क्लिप्स. आणि त्याच्यानंतर हा छानसा असा आम्ही प्रत्येक टीचरला एक सोप देणार आहोत. तर इथे काही सोप्स आहेत, बटरफ्लाय शेपचेच आहेत आणि सोप तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक पिंक आहे आणि एक असा मरून कलर आहे.
Violet.
Violet, okay, Sienna म्हणते violet colour.
It's maroon.
And violet.
Maroon and violet.
And violet.
तर म्हणून मग असे हे बटरफ्लाईज पण आम्ही ऍड करणार आहोत. आणि त्याचबरोबर मोस्ट इम्पॉर्टंट इथे मी काही thank you cards घेतलेले आहेत. तर हे हॉलमार्कचे thank you cards आहेत आणि एका पॅकमध्ये चार कार्ड्स आहेत. मला पाच हवे होते, त्यामुळे मग मी दोन पॅक घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचे राहिले तरी चालतात, नेक्स्ट टाइम यूज करता येतात thank you cards. तर प्रत्येक टीचरला आम्ही एक एक thank you note पण देणार आहे. Thank you for everything and shaping little minds. <laughs> म्हणजे they teach you, right?
What's shaping?
So they are shaping little minds in a positive and good way, which is very very important. तर आता मी काय करणार आहे की हे जे पेपर श्रेड्स आहेत ना ते पण दाखवते मी तुम्हाला. सियू, तू हेल्प करतेस ना मला?
Cool.
सियानाला असलं पॅकिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. त्या बाबतीत ती पूर्णतः मम्मावरती गेली आहे. तिला असलं सगळं खूप आवडतं, आर्ट क्राफ्ट आणि पॅकिंग.
Because packing is kind of like arts and crafts.
या तर आता ह्या बॉक्समध्ये जर का नुसत्या ह्या सगळ्या वस्तू टाकल्या तर त्या हलणार सगळ्या आणि इकडे तिकडे म्हणजे वाजणार ते बॉक्समध्ये. तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला हे ऍड करायचंय पेपर श्रेड्स. केअरफुली करायला पाहिजे, ह्याचा कचरा खूप होतो कारण की.
And to, to not let it move. I'm gonna put them in.
तर हा पहिले तर आपल्याला इथे सोप ऍड करून घ्यायचा आहे एक. त्यानंतर ही छानशी अशी क्लिप, तर मी पर्पल कलरचं बनवते. मी आता काय करेन की सगळं सेम मॅचिंग देण्याचा प्रयत्न करेन, सगळं पर्पल देण्याचा ट्राय करेन.
Mom, this.
त्यानंतर मी पर्पल बुकमार्क पण ह्याच्यामध्ये ऍड करते. आता हे असं उभं मावत नाहीये, सो मला असं तिरकं ठेवावं लागेल. I will put it here, असं खालच्या बाजूला. आणि मग त्याच्यानंतर हा जो नेकलेस आहे हा सुद्धा मी इथे साईडला ऍड करून घेणार आहे
So I can look and do it. So the rest of them are for me.
असा ठेव. तर हे असं thank you card आहे. तर हे thank you card मी सगळ्यात असं वरती ठेवणार. बरोबर ते बॉक्सच्या साईजचं मिळालंय मला परफेक्टली. सो टीचर जेव्हा ओपन करतील तेव्हा पहिले thank you note मिळणार आणि मग त्यानंतर इतर सगळ्या वस्तू टीचर्सना मिळतील. सो असा बॉक्स आम्ही तयार करायचा ठरवला आहे ह्या वर्षीच्या टीचर्स डेसाठी. आणि हा त्याच्यावरती बॉक्स असा, आणि ही जी बॅग आहे ती या बॅगमध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे थोडासा पेपर. तर हे जे पेपर आहेत हे सुद्धा मी डॉलर स्टोअरमधनंच आणले होते. तर हे आपण असे खाली ऍड करायचे, म्हणजे परत बॅगमध्ये बॉक्स हलणार नाही, इझिली ते कॅरी करू शकतात असं. आणि त्याच्यावरती हा आपला असा आडवा बॉक्स. आणि हवा असेल तर तुम्ही वरतून पण एक पेपर टाकू शकता, जेणेकरून बॉक्स बॅगमधनं पडणार नाही म्हणून. पण आता सध्या मी ते ऍड नाही करत आहे. मी नंतर आम्ही हे जेव्हा टीचरकडे देणार तर त्यावेळेस मी वरतून पेपर ऍड करेन. पण आपली जी ह्यावेळेसची टीचर्स डेची जी बॅग असणार आहे ती अशी असणार आहे.
राईट? तुझ्या टीचरला आवडेल?
Yeah. Yeah.
तर अशाच आता मी आणि सियाना मिळून सगळ्या बॅग्स रेडी करून घेतो आणि साईडला ठेवून देतो. मला पुढच्या आठवड्यामध्ये कधी जेव्हा टीचरचा मेसेज येईल किंवा ईमेल येतो कधी कधी, तर त्या दिवशी मी हे सगळ्या बॅग्स वगैरे पाठवून देईल आणि माझ्याकडे सगळं रेडी असणार. आदल्या दिवशी मला या सगळ्या गोष्टी करत बसाव्या नाही लागणार. सो म्हणून मी नेहमीच सांगते की सगळ्या गोष्टी प्लॅनिंगनी केल्या तर सगळ्या वेळेमध्ये कम्प्लीट होतात. तर तसंच आणि ह्याच नोटवरती मला हे सुद्धा सांगायला आवडेल की तुमच्यामध्ये कोणी टीचर असेल हा video बघणारे, तर thank you so much की तुमच्यामुळे आपल्या कम्युनिटीमध्ये इतका छान अवेअरनेस असतो किंवा मुलांना तुम्ही इतकं छान सगळं शिकवता, खूप जास्त एफर्ट्स घेता. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. आणि आता आम्ही बनवून घेतो पटापट, राईट?
हो.
<laughs> तुम्ही बघितलं सिया शौर्यच्या स्कूलसाठी आणि त्या टीचर्ससाठी वगैरे ते मला बनवायचे होते प्रेझेंट्स, तर ते सगळं बनवून झालं. त्यानंतर मस्त थोडा वेळ आराम केला आणि आता म्हणलं की सानियाची बॅग भरायला स्टार्ट करूया. आजचा तसा दिवस आहे तर त्यामुळं होऊन जाणार बॅग भरणं वगैरे. आणि आम्ही ठरवलेलं की अगस्त्य झोपल्यावरती बॅग पॅक करूया म्हणजे फास्ट काम होईल. पण अगस्त्य काय झोपतच नाही आहे, खेळत बसला इकडे. आणि जसं सानिका करते तसं करायचा प्रयत्न करतो. अगं आवर ना, काय तुझी बॅग काय ऑटोमॅटिक अशी भरली जाणार नाही.
चल ना बघूया.
चल ना मग स्टार्ट कर सगळं सामान काय काय कशात कशात ठेवणार आहेस.
तुझं काय?
हा
ओके, सो आता मी ऑलमोस्ट सगळं सामान एकत्र करून ठेवलं आहे, कारण इतके दिवसांचं सगळं इकडं तिकडे पडलं होतं, ते सगळं एकत्र केलं आहे आणि ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. थोडे कपडे आता
कुठले अगस्त्याचे थोडेसे एक्स्ट्रा कपडे ह्या सॅक मध्ये ठेव.
हां, तर ही डायपर बॅग आहे, म्हणजे ही माझ्याबरोबर मी नेणार आहे अगस्त्यसाठी. सो आता आमचं जे तिकीट आहे त्याच्यामध्ये फक्त मला एकच, म्हणजे पर पॅसेंजर एक बॅग अलाउड आहे, छोटी पर्सनल आयटम असं ते म्हणतात, त्याच्यापेक्षा जास्त मी नेऊ शकत नाही.
एक हा आणि कॅरी ऑन
कॅरी ऑन तर नाहीच आहे, नाही, ही चेक इन करणार घेतली आहे.
कॅरी ऑन नाहीच आहे. आणि ही एक्स्ट्रा हिनं बॅगेज घेतलं विकत.
हां, तर
किती डॉलर भरले त्याचे एक्स्ट्रा बॅगेजचे?
खूप चाळीस डॉलर
चाळीस डॉलर. ओके, मग येता जाताचे ना?
नाही, हो
मग एका वेळचे? ओ my God, म्हणजे येताना चाळीस डॉलर भरले तिने आणि जाताना चाळीस डॉलर, म्हणजे एक्स्ट्रा बॅगेज घेतले.
हो,
आणि नुसतं एवढंच अलाउड होतं येताना.
नुसती सॅकच अलाउड होती. हो हो, आणि बाळाबरोबर तर शक्यच नाहीये.
कसं शक्य आहे मावडं? <laughs>
तर आणि छोट्या बॅगेमध्ये ज्या मला ट्रॅव्हल पुरत्या लागणाऱ्या पण एकदम इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत.
हा,
तर आधी पहिला
तर आता हे भरून घे. अजूनही तिथं एखाद दोन मला हे दिसत आहेत अगस्त्याची दुपटी वगैरे, सॉडल्स.
हो हो, ते जाताना थोडंसं पाहिजे म्हणून ठेवलंय.
हे वाईप्स तर लागतील तुला, थोडे डायपर्स लागतील, एखादी ब्लँकेट लागेल अगस्त्याची, हे तर आहे.
हो,
अगस्त्या अगस्त्य बरोबर इथे या कॅमेऱ्याच्या मागे खेळतोय आणि कधी पण तो त्या ट्रायपॉडला हात लावू शकतो.
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे त्याचे बुक्स आणि त्याचे टॉईज घेतलेले आहेत, कारण का तसा सहा तासाचा वेळ आहे, आम्ही दोघंच आहोत, सो त्याला एंटरटेनमेंट भरपूर लागणार आहे, त्याच्यामुळे ते घेतलं आहे.
<laughs> हा. <laughs> आणि हे सगळ्यात महत्वाचं औषध, म्हणजे ते लागणार नाही पण आपल्याकडे असलं पाहिजे विमानामध्ये कायम.
वेट वाईप्स, हो, आणि त्याचं औषध. हो. हो, कधी लागलं तर.
हम्म.
आणि बाकी त्याचं खाण्यापिण्याच्या गोष्टी ज्या की इम्पॉर्टंट आहेत, त्याचं गरम म्हणजे उकळून गार केलेलं पाणी, खाण्याच्या त्याचे स्नॅक आयटम्स दोन तीन, आणि बॉटल्स ऑफकोर्स.
हा हा पाणी, हा. आणि काय मग राहिलं का अजून काय तिकडच्या खोलीतनं वगैरे मी आणून देऊ का?
तर
बाकी तर सगळंच आहे ना.
नाही, I think आत्ता तरी झालंय.
हम्म.
त्यांचे टॉईजच खालती आहेत, ते भरायचे आहेत फक्त. आणि
पण मला आता कळतच नाही की त्या एवढ्या बॅगेमध्ये आता ते टॉईज आणि कुठे मावणार आहेत.
हो, ते मोठंवालं घ्यायचंय.
आणि ह्याच मग आणि ह्याचं वजन पण आता करावं लागेल ना, ह्याचं वजन जर मावलंच नाही.
हो, ते जरा वाईप्स दे.
आणि ते बाकीच्या इतर गोष्टी इथल्याच आहेत ना त्या?
हा, ते इकडचंच आहे. ते बॉटल वॉश करायचे.
हा हा बापरे. आणि सानिकानी स्वतःची पर्स वगैरे सगळं ह्याच्यातच भरलंय.
हो, माझी पर्स मी ह्याच्यात गुंडाळून ठेवली आहे, कारण का ते अलाउच करत नाहीत.
येताना सानिकाला म्हणत होते ना, तुम्ही दोन आयटम घेऊन, म्हणजे दोन हे घेऊन आलात म्हणे पर्सनल आयटम.
हो, तीन.
तीन कुठले कुठले?
पण माझ्याकडे ती छोटी बॅग पण होती, ते स्ट्रोलर द्यावा लागतो ना फ्लाईट.
हा हा हा. तर ऑलमोस्ट सगळ्या बॅग्स पॅक करून झालेल्या आहेत सानिकाच्या आणि अगस्त्यच्या. पण जेव्हा छोटा बेबी असतं तेव्हा काही ना काही सामान बाहेर राहतच, मग ते आयत्या वेळेस थोडंफार बॅगेमध्ये भरायचंय. पण वजन वगैरे करून बॅग पॅक करून ठेवलेले आहेत. आणि सानिका आणि अगस्त्य येणार म्हणून आम्ही सगळेजण एवढे खुश होतो, एवढे प्लॅन्स केलेले, असं करू, हे करू, ते करू. मोस्टली सगळे प्लॅन्स असे सिम्पलच ठेवले होते, कारण की अगस्त्य छोटा आहे आणि त्याला इथलं वेदर कसं सूट होईल वगैरे या सगळ्या गोष्टी काही माहिती नव्हत्या. सो त्यामुळं मग जास्त काही बाहेर फिरण्याचे वगैरे आम्ही प्लॅन बनवलेच नव्हते. जनरल घरीच एन्जॉय करायचं असं ठरवलं होतं आणि तेच केलं. आणि मोस्टली या सगळ्या व्लॉग्समध्ये तुम्ही पाहिलंच की सानिका आल्यापासून किती छान व्लॉग्स मी शेअर केले तुमच्या सगळ्यांबरोबर. आणि आता मी असं विचार करते तर मला असं जाणवते की एवढे दोन आठवडे कसे गेले समजलं सुद्धा नाही. आणि ऑलरेडी सानिका आणि अगस्त्यची जाण्याची वेळ आलेली आहे न्यू जर्सीला परत. तर आता ऑफकोर्स हा जो क्षण आहे तो सगळ्यांनाच नकोसाच वाटतो. तर त्यामुळे तुम्हाला माहीतच असेल की घरामध्ये वातावरण कसं असतं ते, असं आपली माणसं आपल्यापासून दूर जायला नकोच वाटतं. तर उद्याचा व्लॉग बघायला अजिबात मिस करू नका, कारण की उद्या सानिका आणि अगस्त्य जातील आणि एअरपोर्टवरती आम्ही त्यांना सोडायला वगैरे जाऊ. या सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या व्लॉगमध्ये बघायला मिळतील, त्यामुळे उद्याचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्लॉग जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.